सांगोला करार काय आहे? हा सांगोला करार कोणी कोणासोबत केला? हा करार करण्याची गरज का भासली? पेशवे कोण होते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. पेशवे मराठा साम्राज्याचे पंतप्रधानपद होते. पेशवा हा पर्शियन शब्द असून त्याचा अर्थ सर्वात पुढे असलेला असा आहे. मराठा साम्राज्याचे जनक असलेले शिवाजी महाराज त्यांच्या सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये राज्याभिषेकानंतर कारभाराच्या सोयीसाठी अष्टप्रधान मंडळ नेमले. त्या मंडळाचा प्रमुख मोरोपंत पिंगळे यांना नेमले. असे असले तरी सोनोपंत डबीर हे पहिले पेशवा असल्याचे मानले जाते. पेशव्यांचे कार्य व अधिकार हे मुख्य प्रधानाच्या समक्ष होते. शिवाजी महाराजांनी या पदाचे सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये पंतप्रधान असे नामकरण केले. भट घराण्यातील पंतप्रधानांनी पेशवे या पदाला महत्त्व प्राप्त करून दिले. हे ताकदवान व हुशार पेशवे होते. त्यांच्या काळात मराठे संपूर्ण भारतीय उपखंडात वर्चस्व गाजवत होते. पेशवे रघुनाथराव यांनी इंग्रजांबरोबर मैत्री केल्याने पेशव्यांची ताकद मोठ्या प्रमाणात कमी झाली. नंतरचे पेशवे हे नाममात्र होते. त्यांनी मराठा साम्राज्याकडे दुर्लक्ष केले आणि त्यास उतरती कळा लागली. मराठा साम्राज्याचे अनेक तुकडे स्वतंत्र अधिकाऱ्यांकडून चालवले जाऊ लागले. उदाहरणार्थ होळकर, शिंदे, भोसले, गायकवाड, घोरपडे वगैरे. इंग्रजांनी अठराशे अठरा साली मराठा साम्राज्याचा पूर्णपणे ताबा घेतला. नाना फडणवीसांच्या नंतर इंग्रजांच्या उद्योगाकडे पेशव्यांचे दुर्लक्ष झाले आणि मराठा राज्याचा अस्त झाला. त्यामुळे एकशे चार वर्षाची पेशव्यांची कारकीर्द झाकोळली गेली. आधी आपण सांगोला कराराची होण्याआधीची पार्श्वभूमी पाहूयात. औरंगजेबच्या मृत्यूनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या दोन गाद्या निर्माण झाल्या, कोल्हापूर व सातारा. औरंगजेबाच्या अजंग नामक मुलाने शाहू महाराजांची सुटका केली. छत्रपती शाहू महाराज यांचा बारा जानेवारी सतराशे आठ रोजी राज्याभिषेक करून त्यांना मराठी राज्याचे अधिपती असल्याचे जाहीर केले. त्यांनी सातारा ही राजधानी केली. अष्टप्रधान मंडळ स्थापन करून त्यांनी अनेक गुणी व कर्तृत्ववान व पराक्रमी माणसे निवडून राज्यविस्तार केला. कर्तबगार पेशवे आणि कान्होजी आंग्रे, रघुजी भोसले, दाभाडे, उदाजी चव्हाण यासारखे कर्तबगार व निष्ठावान सरदार सेवक लाभले. दक्षिण हिंदुस्थानातील मुघलांचा सुभेदार सय्यद हुसेन अली याने छत्रपती शाहू महाराजांबरोबर सतराशे तेरामध्ये तह केला. त्यानुसार मुघलांच्या दक्षिणेतील मुलखावर चौथाई व सरदेशमुखीचे हक्क मराठ्यांनी स्वतःहून वसूल करावे आणि त्या बदल्यात मुघल मुलखाचा बंदोबस्त करून मराठ्यांनी बादशाह दहा लाख रुपये खंडणी द्यावी आणि पंधरा हजार फौज मराठ्यांनी बादशाहच्या मदतीस ठेवावे. शाहूंच्या मातोश्री कुटुंब वगैरेंची दिल्लीच्या बादशांच्या कब्जात असलेले आपतिष्ठांची मुक्तता करावी असे ठरले. सय्यद बंधूंनी या नामधारी बादशाह रफी उद दर्जत यास बादशाही तख्त्यावर बसवले व त्यांच्याकडून मराठ्यांना विधिवत सनदा दिल्या. त्यामुळे दक्षिणेतील मुघलांच्या सहा सुभ्यातून चौथाई व सरदेशमुखी वसूल करण्याचे हक्क मराठ्यांना मिळाले आणि छत्रपती शाहू महाराजांचा स्वराज्याचा सनदशीर हक्क प्राप्त झाला. शिवाय बादशाच्या कैदेत असलेले शाहू महाराजांचे बंधू मदन सिंग, मातोश्री येसुबाई यांची सुटका करण्यात आली. परंतु महाराणी ताराबाईंचा छत्रपती संभाजी राजांबरोबरचा संघर्ष संपला नव्हता. निजामाच्या मदतीने छत्रपती संभाजींनी छत्रपती शाहू महाराज विरुद्ध मोहीम उघडली. ती आठ दहा वर्ष चालली. अखेर दुसरे पेशवा पहिले बाजीराव यांनी निजामाच्या पालखेड युद्धात पराभव करून सहा मार्च सतराशे अठ्ठावीस रोजी मुंगी शेवगाव येथे तह होऊन छत्रपती शाहू हेच मराठ्यांचे एकमेव छत्रपती असून चौथाई व सरदेशमुखीचा तेच खरे धनी आहे हे निजामाने मान्य केले. त्यानंतर छत्रपती संभाजी व छत्रपती शाहू महाराज या बंधूत तेरा एप्रिल सतराशे एकतीस रोजी वारणेचा तह झाला. या तहानुसार वारणा नदी दोन्ही राज्यांची सरहद म्हणून मान्य करण्यात आली. वारणेच्या तहानंतर कोल्हापूर, सातारा अशी मराठी राज्यांची दोन स्वतंत्र संस्थाने मान्य करण्यात आली. छत्रपती शाहू महाराजांना पुत्रसंतती नव्हती, म्हणून त्यांनी महाराणी ताराबाई यांचा नातू रामराजा उर्फ राजाराम द्वितीय यांना दत्तक घेण्याचे ठरवले आणि मृत्यूपूर्वी राज्यकारभारविषयक सर्व अधिकार आज्ञापत्राद्वारे पेशवे बालाजी बाजीराव यांना दिले. पुढे छत्रपती शाहूंच्या निधनानंतर सतराशे एकोणपन्नासमध्ये राजाराम द्वितीय यांना विधिवत सातारच्या गादीवर बसवण्यात आले. बालाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे व राजाराम द्वितीय यांच्यात पंचवीस सप्टेंबर सतराशे पन्नास रोजी सांगोला येथे करार झाला. सांगोला करार हा एक महत्त्वाचा ऐतिहासिक करार आहे. या करारामुळे मराठा साम्राज्याच्या अंतर्गत राजकारणात महत्त्वपूर्ण बदल घडले. सांगोला कराराचे विविध पैलू विस्तृतपणे समजून घेऊया. सांगोला करारानुसार पेशव्याने छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार करावा असे ठरले. बालाजी बाजीरावांनी त्यांना वर्षाला पासष्ट लाख रुपये देण्याचे ठरवले. सांगोला कराराची आवश्यकता मुख्यतः राजाराम महाराज द्वितीय यांच्या सत्तेच्या अस्थिरतेमुळे निर्माण झाली. ताराबाईंच्या प्रभावामुळे राजाराम महाराजांचे अधिकार कमी झाले होते, ज्यामुळे पेशव्यांना राज्यकारभारात हस्तक्षेप करावा लागला. यामुळे पेशव्यांनी राजाराम महाराजांना गादीवर ठेवण्यासाठी हा करार केला. सांगोला करारानुसार पेशव्यांना छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार करण्याचा अधिकार देण्यात आला. यामुळे पेशवे अधिक शक्तिशाली बनले. या करारामुळे राजाराम महाराजांच्या सत्तेची स्थिरता वाढली आणि पेशव्यांचा प्रभाव अधिक मजबूत झाला. सांगोला करारानंतर ताराबाईंचा प्रभाव कमी झाला आणि त्यांनी राजकारणात अधिक सक्रिय भूमिका घेतली. पुढील काळात ताराबाईंच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्याचे केंद्र पुणे बनले आणि पेशवे सर्वेसर्वा झाले. सांगोला करार हा मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा असून त्याचे दीर्घकालीन परिणाम मराठा राज्याच्या भविष्यावर झाले.
या करारामुळे मराठा साम्राज्याच्या एकात्मकतेत सुधारणा झाली व राजकीय स्थिरता प्राप्त झाली. या करारामुळे मराठा साम्राज्याच्या प्रशासनात सुधारणा झाली आणि आर्थिक स्थिरता प्राप्त झाली. या करारामुळे इंग्रजांचा मराठा राजकारणात हस्तक्षेप वाढला आणि त्यांचे प्रभुत्व वाढले. पेशव्यांच्या वाढत्या शक्तीमुळे मराठा साम्राज्याचे केंद्र पुणे बनले आणि पुढील काळात पेशव्यांचा प्रभाव अधिक वाढला. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.